नमस्कार, Jk kitchen recipes आपले स्वागत आहे. तर आपण आधीचा एक व्हिडिओ बनवला आहे, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी पुन्हा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आता आपण पुन्हा पुरणपोळीची रेसिपीचा व्हिडिओ करणार आहे. तर तुम्ही नक्की जॉईन व्हा आणि पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते बघा. तर टम्म अशा फुगलेल्या पुरणाच्या पोळीचा आज आपण रेसिपी बनवणार आहेत. तर पोळ्यासाठी खास पोळ्याच्या निमित्ताने आपण पुरणाच्या पोळीचा व्हिडिओ बनवतोय. तर थोडीशी व्ह्युअर जॉईन होईपर्यंत आपण वेट करणार आहे. तर मी मगाशी मोठा खूप मोठा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघू शकता की पुरणाची पोळी कशी तयार करायची आणि त्याचं पुरण जे आहे ते कसं तयार करायचं आणि पोळीसुद्धा कशी तयार करायची याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओला जॉईन व्हा आणि लवकरात लवकर जॉईन झाला तर आपल्याला पुरणाच्या पोळीला सुद्धा उशीर होणार नाही आहे. तर पटपट असं जॉईन व्हा. तर छान असं आपण टम्म फुगलेल्या पुरणाच्या पोळीची रेसिपी बनवणार आहेत. तर पुरण जे आहे ते कसं बनवलं आहे हे तुम्हाला मी दाखवते. तुम्ही जर मगाशी व्हिडिओला जॉईन झालेला नसाल तर मी सर्वांना पुरण दाखवते आणि पुरण खूप छान असं तयार झालेलं आहे. असं पुरण आणि पीठसुद्धा छान असं मी तयार केलेलं आहे. तर आपण यामध्ये फक्त पिठाचा आणि तेलाचा वापर करून पीठ मळलेलं आहे. तर आपण थोडेसे व्ह्युअर जॉईन होईपर्यंत वेट करूया आणि तवासुद्धा मी गरम करायला ठेवलेला आहे. तर मी जी रेसिपी दाखवते ती झटपट बनवते, जास्त वेळ घालत नाही. तर या अगोदर आपण अशी पुरणाची पोळीचा सुरुवात करणार आहेत. तर तुम्ही थोडेसे जॉईन व्हा आणि मग आपण सुरुवात करूया. आणि जॉईन झाला की कमेंटसुद्धा करा आणि गॅस कमी करूया तोपर्यंत थोडेसे व्ह्युअर जॉईन होईपर्यंत आपण थोडा गॅस कमी करूया. तर मी नोटिफिकेशन अगोदरच टाकलेली आहे.
अगोदर आपण नैवेद्य बनवून घेऊया. तर बैलांसाठी नैवेद्य बनवायचा आहे, तर देवांसाठी सुद्धा आणि बैलांसाठी सुरुवातीला आपण नैवेद्य सर्व बनवून घेऊया. आणि तर असा छोटा छोटा उंडे घेऊन आपण बैलांसाठी नैवेद्य बनवणार आहे. तर एवढा असा उंडा घेऊन आपण नैवेद्य बनवून घ्यायची. तर आपण देवाला सात नैवेद्य बनवणार आहे. तर एक घरातल्या देवांसाठी काही आपण आणि एक आपण बैलासाठी.